जय महाराष्ट्र. तर कशा आहात सर्वजण? कोणाचे फॉर्म रिजेक्ट झाले, कोणाचे अप्रूव्ह झाले, कोणाला पैसे आले, काय झालं? आता मी हे का बोलते, कारण आजचा व्हिडिओ जो आहे आपला तो सुद्धा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरच आहे. सध्या आपण त्या एकाच विषयावर काम करत आहोत, त्यामुळं त्याच विषयाचे व्हिडिओ आपले चाललेले आहेत. तर 2 दिवस आपण व्हिडिओ अपलोड केला नाही, कारण जरा माझी तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळं व्हिडिओ नाही बनवला. ग्रुपवरच मेसेज केले महिलांना आणि त्यांना जे काही आपले मार्गदर्शनाची गरज आहे ते मार्गदर्शन केलं, त्यांच्या प्रश्नांची उत्तरही ग्रुपवरच दिली. आणि दुसरं म्हणजे आपल्याला आता कमेंट पण खूप येतात आपल्या चॅनलवरती, तर त्या कमेंटला पण आपण सर्व प्रकारे उत्तर दिलेली आहेत. आजचा जो व्हिडिओ आहे आपला परत तोच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, बऱ्याच महिलांचे प्रश्न आले आणि आज त्या प्रश्नांवरती आपण उत्तरं देणार आहोत. ज्या काही अडचणी महिलांना येत आहेत, तर आपण ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्हल असून सुद्धा पैसे आले नाहीत त्याच्या संदर्भात आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलाय, पण परत परत महिला एकच कमेंट सारखं करतायत. तर सर्वांनी जाऊन एकदा भगिनींनी आपला तो व्हिडिओ पाहावा, म्हणजे तिथं आपण मुख्यमंत्री साहेबांना डायरेक्ट आपण विनंती केली आहे की ज्यांच्या ज्यांच्या अकाउंटला पैसे आलेले नाहीत फॉर्म अप्रूव्हल असून सुद्धा त्या सर्व महिलांच्या अकाउंटवरती पैसे यावे. आणि बऱ्याच महिलांचं असं झालेलं आहे की त्यांच्या अकाउंटला पैसे आलेत, म्हणजे मला आज पण एक कमेंट होती की ताई माझ्या अकाउंटला पैसे आले पण माझा अकाउंट मायनसमध्ये असल्यामुळं बँकेने ते वजा करून घेतले किंवा ते डेबिट करून घेतले. तर मी या विषयावर ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तर नक्कीच आपण तो व्हिडिओ पाहावा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरही मिळतील की काय प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळे तुमचे पैसे मिळाले नाहीत आणि तुम्ही काय करायला पाहिजे त्याच्यावर. तर नक्कीच तो व्हिडिओ पण शेअर करा जेणेकरून सरकारपर्यंत पोहोचेल. आणि काय झालेला माहितीये का, या योजनेचे म्हणजे बरेचसा चांगला परिणाम पण झालाय. आणि सुरुवातीला तर सगळ्यांना माहिती आहे की बाबा थोडंसं चाललं होतं की ही योजना चालणार नाही किंवा पैसे मिळणार नाहीत, पण आता चांगला परिणाम असा दिसून आलाय की तर माझ्या माहितीच्या अनुसार आतापर्यंत 1.25 कोटी महिलांच्या अकाउंटवरती 3000 रुपये हे आलेले आहेत. आता त्यातल्या कोणाच्या आले असतील ते मायनस झाले असतील, आपला अकाउंट क्लिअर नसेल, आपल्या अंगावर काही लोन असेल किंवा एका अकाउंट बंद असेल त्या बंद अकाउंटला गेले, जो काही प्रॉब्लेम असेल त्याच्या संदर्भात आपण व्हिडिओ बनवला, तिथं आत्ता त्याची चर्चा इथं नको करायला. तर आत्ता असं झालेलं आहे की बघा, सर्व जिल्हाधिकारी जे आहेत त्यांना सांगितलेलं आहे सरकारने की तुम्ही ह्याच्यामध्ये म्हणजे तुमच्या क्षेत्रातली विधानसभा, म्हणजे तुम्ही ज्या क्षेत्रात विधानसभेमध्ये राहत असाल तुमच्या त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाला असं सरकारने आदेश दिलेला आहे की तिथे एक समिती गठन करा तुम्ही, म्हणजे तुमच्या स्थानिक लेवललाच या तुमच्या योजनेचा प्रॉब्लेमचा जे काही तुमचा प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह केला जाणार आहे. तुम्ही ही माहिती खूप महत्वाची देते मी आणि तुमच्यासाठीच आहे ही. तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये, कुठल्याही गावात, कुठल्याही शहरात तुम्ही राहत असाल त्यांच्यासाठी ही माहिती आहे. तुमच्या क्षेत्रात जी विधानसभा आहे, तुम्ही जिथं राहता तिथं जिथं कुठे हे ऑफिसेस असतील अशा ठिकाणी जाऊन तुम्ही चौकशी करायची आहे. आणि जिल्हाधिकारी कार्यालयाला सरकारने असे आदेश दिलेले आहेत की तुम्ही तिथंच एक समिती गठन करा.
त्याच्यानुसार तुमचे म्हणजे महिलांचे जे काही प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह होतील. बघा, आपण वारंवार मुख्यमंत्री साहेबांना रिक्वेस्ट करत आहोत. मी फेसबुकला पण मुख्यमंत्री साहेबांना टॅग करून व्हिडिओ परवा अपलोड केलाय. तर नक्कीच आपल्या सर्व कार्याची किंवा आपल्या सर्व व्हिडिओची दखल घेतली जातीये महिलांना ज्या ज्या काही समस्या आहेत तर त्यांनी अशी आता बहुतेक माझ्या माहितीप्रमाणे दखल घेतलेली असावी की कालच मला म्हणजे हे समजलं की जी समिती गठन होणार आहे तुमच्या विधानसभेमध्येच होणार, तर तुमचा प्रॉब्लेम सर्व योजनेचा तुमच्या विधानसभेमधनं सॉल्व्ह होणार आहे आता. तर ही खूप महत्वाची अपडेट आहे. आता ते ठिकाण कुठलं असेल काय अजून ते काही कळलं नाही, पण जर मला ही माहिती मिळाली की ते ठिकाण कुठलं असेल, तुम्हाला कुणाला भेटायचं, तर नक्कीच आपण त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवूया. आता ही माहिती झाली की बाबा तुमच्या क्षेत्रामधून तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे योजनेसंदर्भात जो काय असेल तो. पुढचा जो मुद्दा आहे तो असा आहे की बघा, बऱ्याच महिलांचे आहेत ना मला कमेंट आहेत की ताई आमचा फॉर्म रिजेक्ट, म्हणजे अगोदर अप्रूव्हल होता आमचा फॉर्म पण आता रिजेक्ट झालेला आहे. तर तुम्ही एकदा आहे ना चेक करून घ्या, तुम्ही ॲपवर भरला असेल फॉर्म किंवा वेबसाईटवर भरला असेल किंवा तुम्ही कुठं महा ई सेवामध्ये भरला असेल, तुम्ही कुठूनही ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर त्या ठिकाणी जावा तुम्ही आणि तिथं चेक करायला सांगा त्यांना की आमचा फॉर्म रिजेक्ट झालाय, कशामुळे झालाय ते चेक करा. जर समजा तुम्ही वेबसाईट आणि ॲपवर फॉर्म भरला असेल तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही लॉग इन करायचं आहे, जो नंबर तुम्ही टाकला असेल तिथं दिला असेल त्या नंबरवरून लॉग इन करायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही व्ह्यू रिझनवर म्हणजे तुमच्या फॉर्मवर क्लिक करायचं, तुमचा फॉर्म दिसेल, व्ह्यू रिझनवर चेक करा आणि व्ह्यू रिझनला तुम्ही गेलात ना तिथं की तुम्हाला तिथं दिसणार आहे की तुमचा फॉर्म कशामुळे रिजेक्ट झालेला आहे, काय कारण आहेत त्याचे. तर त्यांनी पूर्ण डिटेलमध्ये दिलेलं आहे की तुमचा फॉर्म कशामुळे रिजेक्ट झालाय. आता तुम्हाला जर त्यांनी असा ऑप्शन दिला असेल की तुम्ही तुमचा फॉर्म म्हणजे तुमचा जो फॉर्म आहे तो रिजेक्ट झालाय आणि तुम्हाला परत तो रिजेक्ट एडिट करून सबमिट करायचा आहे, तर तुम्हाला एडिटचा ऑप्शन दिला असेल, जर तुम्हाला एडिटचा ऑप्शन दिला असेल तर तुम्ही काय करायचं आहे, तो फॉर्म जो आहे तो एडिट करायचा आहे. एडिट म्हणजे काय, तर तुमचं त्याच्यामध्ये काय चुकलेलं आहे, हमीपत्र चुकलेलं आहे, राशन कार्डचे जे तुम्ही डॉक्युमेंट दिले ते चुकलेले आहेत, नाव चुकलेलं आहे, मोबाईल नंबर चुकला आहे किंवा तुमचं जे काही चुकलेलं असेल ते करेक्शन करून तो फॉर्म एडिट करून परत सबमिट करायचा आहे. आता हे झालं एडिटचं ऑप्शन ज्यांच्यासाठी आहे त्यांच्यासाठी. दुसरा ऑप्शन असा आहे की समजा तुमचा फॉर्म पूर्ण रिजेक्ट झालेला आहे आणि तुम्हाला रिसबमिटचा ऑप्शन आला असेल. बघा, एडिट आणि रिसबमिट ह्याच्या दोन्हीमध्ये फरक आहे. एडिटचा ऑप्शन असेल तर तुम्हाला एडिट करून परत तोच फॉर्म एडिट करून म्हणजे त्या काही चुका तुम्ही केल्या आहेत त्या पूर्ण तुम्हाला बघून सर्व व्यवस्थित करून फॉर्म अपलोड करायचा आहे परत. आणि समजा तुम्हाला जर रिसबमिटचा जर ऑप्शन आला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा फॉर्म परत भरायचा आहे, बरोबर, परत फॉर्म भरायचा आहे, जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते व्यवस्थित फिल करायचे आहेत त्या ठिकाणी आणि मग तो फॉर्म सबमिट करायचा आहे जर तुम्हाला रिसबमिटचा ऑप्शन आला असेल तर. तर ह्या दोन महत्वाच्या अपडेट आहेत, त्याच्यावर मला खूप प्रश्न आलेले आहेत की ताई आमचा फॉर्म रिजेक्ट झाला, रिजेक्ट झाला, तर ही माहिती तुमच्यासाठीच आहे, तर नक्कीच या व्हिडिओला शेअर करा. आणि बऱ्याच महिलांचे मेसेज पण आहेत आणि खूप महिलांचे फॉर्म आता रिजेक्ट होत आहेत, खूप महिलांचे. आता हे आता पण महिलांच्या मला कमेंट आहेत अशा की ताई माझा मोबाईल नंबर चुकलाय, माझा बँक अकाउंटचा नंबर चुकलाय, माझा अजूनही आधार कार्ड लिंक नाहीये. असं कसं? आता आपण जेव्हापासून ही योजना लागू झाली आहे महाराष्ट्रामध्ये तेव्हापासून आपण व्हिडिओ प्रत्येक विषयाचे तुमच्या प्रश्नांवरतीच आपण व्हिडिओ घेतलेत आणि अजून सुद्धा तुमचे जे प्रश्न येत आहेत ना त्याच्यावरच मी व्हिडिओ बनवते. मग तुम्ही व्हिडिओ पाहत का नाही? एकदा व्हिडिओ पहा, तुमच्याच माहितीचे आहेत. बघा तुमच्यासाठी मी एवढा वेळ देते, स्वतः तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी स्वतः देते, व्हिडिओ एडिट करते, परत तो व्हिडिओ मी प्रसिद्ध करते, सर्व काही मी वैयक्तिक करते. मला ह्याला 2-3 तास लागतात एक व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवायला. तर तुम्ही विचार करा ना, तुम्ही 10 मिनिटं आपल्या व्हिडिओला देऊ शकत नाही का? तर 10 मिनिटं व्हिडिओला द्या. व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी आहे, पूर्ण पहा. आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, माझ्यासाठी नाहीच आहे, तुमच्यासाठी आहे, तुमच्या प्रश्नांची उत्तर आहे. तुम्ही जर व्यवस्थित लक्षपूर्वक ऐकलं तर तुम्हाला मला प्रश्न विचारायची आवश्यकताच नाही. तर आता हे माहिती झाली. त्यानंतर तुम्ही जे मला प्रश्न विचारला होता की ताई आमचा अकाउंट अजूनही लिंक नाही, लिंक करावं लागतं का आधारला? अगदी खरं आहे, तुम्हाला तुमचं अकाउंट आणि आधार दोन्ही लिंक पाहिजे, त्याशिवाय तुमच्या अकाउंटला पैसे येत नाहीत. मी अजून एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगणार आहे. तुमचे जर 2 अकाउंट असतील तर दोन्ही अकाउंटला तुमचा आधार लिंक करून घ्या, कारण कुठल्या अकाउंटला पैसे येतील आता मी सांगू शकत नाही. कारण बऱ्याच महिलांचं असं झालं की त्यांच्या बंद अकाउंटला पैसे गेले. तुमचं बंद अकाउंट असेल, तिकडं आधार लिंक असेल तर ते अकाउंट चालू करून घ्या, आणि तुमचं चालू अकाउंट असेल तिथं आधार लिंक नसेल तर आधार लिंक करून घ्या. त्याचबरोबर तुमचा मोबाईल नंबर सुद्धा लिंक करून घ्या बँकेला. हे का सांगते, कारण जे येणारे मेसेज आहेत बँकेकडून ते तुमच्या मोबाईल नंबरवर येतील, म्हणून तुमचे 2 अकाउंट असतील तर दोन्ही अकाउंट तुमचे आधारला लिंक करून घ्यायचे आहेत. तुमच्या अकाउंटची KYC करायची आहे. तुमचं जे अकाउंट आहे ते DBT करून घ्यायचं आहे तुम्हाला, DBT, कारण हे DBT द्वारे तुम्हाला पैसे येणार आहेत. बँकेत जायचं, DBTचा फॉर्म द्या असं सांगायचं आणि तुमचं अकाउंट हे DBTला लिंक करून घ्यायचं. काहीच नाही, फक्त फोटो लावायचा, तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत आधार वगैरे त्याचे झेरॉक्स तिथं जोडायचे आणि त्याच्यानंतर तो फॉर्म तुम्हाला भरून तुमच्या सिग्नेचरनं द्यायचा आहे. तर ही माहिती आहे DBT फॉर्मची. तर बँकेत जावा, तुमचा फॉर्म DBT करून घ्या जर अजून घेतला नसेल तर. आणि नक्कीच आपला व्हिडिओ पूर्ण पहा शेवटपर्यंत. तर परत भेटूया असाच याच योजनेवर तुमच्या प्रश्नांवरती आपण उत्तरांचा व्हिडिओ घेऊन नक्कीच. तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. याला पैसे लागत नाहीत, बरोबर ना? पैसे लागत नाहीत, त्यामुळं आपल्या चॅनलला शेअर जरूर करा, लाईक करा आणि कमेंट सुद्धा करा. तुमचे प्रश्न उत्तरं जे काही असतील तुमच्या प्रश्नांची उत्तरं ते आपण देत आहोत आणि देणार सुद्धा आहोत. तर चला परत भेटूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.